हॅलो व्ह्युअर्स, दोन तीन दिवसांपासनं मार्केट थोडं टफ होतं प्रॉफिट बुकिंगसाठी आणि अशा टफ मार्केटमध्ये पैसा बनवणं तर खूप डिफिकल्ट होतं, पण प्रयत्न नक्की केले आणि थोडंफार प्रॉफिट बनवलेलं आहे. आणि मी नॉर्मली घरी नसते, मी बाहेर जाते क्लासेसला, त्याच्यामुळे मला जेवढा टाईम मिळतो त्याचा मी उपयोग करते ट्रेडिंगसाठी. फुल टाईम ट्रेडर तर नाही आहे, पण हाफ टाईम म्हटलं तरी चालेल. आणि ट्रेडिंगमध्ये आता एक दीड वर्ष होत आलेलं आहे आणि रोज काहीतरी नवीन शिकायचा प्रयत्न करते. आणि जर आपण रिस्क रिवॉर्ड चांगल्या रीतीने फॉलो केला तर खरोखरच आपण ट्रेडिंगमध्ये पैसे बनवू शकतो. पण लॉसेस तर असतातच, पण ते लॉसेसचं जे प्रमाण आहे, पर्सेंटेज आहे, ते तुमचं प्रॉफिटच्या पर्सेंटेजपेक्षा कमी असलं पाहिजे. म्हणजे हप्त्यातून जर दोन दिवस लॉस झाला तर तीन दिवस तुमचा प्रॉफिट झाला पाहिजे, किंवा दोन दिवस प्रॉफिट झाला तर तो प्रॉफिट मोठा झाला पाहिजे आणि तीन दिवस लॉस झाला तर तो लॉस छोटा छोटा झाला पाहिजे. तर या प्रकारे तुम्हाला बॅलेन्स करायचं आहे तुमचं प्रॉफिट आणि लॉस. तर तुम्हाला मी दाखवते की आज मी काय शिकली आहे आणि रोज मी काहीतरी नवीन शिकते, तर हे तुमच्यासाठी उपयोगाचं ठरेल जर तुम्ही ट्रेडिंग करत असाल तर. चला मला दाखवते. आणि मी आता धन ॲप्लिकेशन यूज करत आहे. तर आता तुम्ही बघू शकता की ही मोठी हिरवी कॅन्डल आहे. मी तर बँक निफ्टीमध्ये ट्रेड केलेले आहेत आणि फिन निफ्टीमध्ये मी एकच केलेलं आहे. तर मोस्टली जे चार्ट आहे ते सारखेच असतात. तर बँक निफ्टीमध्ये तुम्ही बघता की इतकी मोठी कॅन्डल आलेली आहे, खूप मोठी कॅन्डल आलेली आहे. त्याच्यानंतर सेकंड मोठी कॅन्डल आलेली आहे आणि मोस्ट ऑफ the लोकांनी या कॅन्डलवर ट्रेड घेतले. जसं मोठमोठे आपले जे ट्रेडर्स आहेत, जसं स्टॉक बर्नर वगैरे, त्यांनी भरपूर पैसे लावलेत. आज मी त्यांचा व्हिडिओ बघत होती, भरपूर पैसे त्यांनी लावले आणि त्यांना काय वाटलं की हा जो लेवल आहे, तुम्हाला आखून दाखवते, हा जो लेवल आहे, त्यांना वाटलं की मार्केट इथपर्यंत पडलं आणि हा जो लेवल आहे इथून मार्केट परत रिव्हर्स जाईल, म्हणजे सपोर्ट घेऊन रिव्हर्स जाईल. आणि म्हणून त्यांनी त्यांच्या क्वांटिटीज काढल्या नाही आणि मार्केटने काय केलं, एकदम खूप मोठा फॉल दिला. आता हा एवढा मोठा फॉल दिला तर त्यांचं जवळपास चार लाखाचं नुकसान झालं आजच्या ट्रेडमध्ये. आणि ट्रेडमध्ये तर लॉसेस तर होतातच, मग ते मोठे ट्रेडर असो किंवा आपल्यासारखे छोटे ट्रेडर असो. पण रोज काहीतरी शिकून आपण काहीतरी बेटर एव्हरीडे करायला पाहिजे आणि चुका कमीत कमी करायला पाहिजे. प्रेडिक्शन जरुरी नाही आहे हंड्रेड पर्सेंट खरं ठरेल. आणि इथे इथे तुम्ही बघताय मी आज काय केलेलं आहे. आता ही जी हिरवी कॅन्डल आली आहे त्याच्यानंतर ही हिरवी कॅन्डल आलेली आहे. जर तुम्ही हॅजिंग करत असाल तर हा मोमेंटम तुम्ही कॅप्चर केला असेल, कारण हॅजिंगमध्ये कसं मो कुठलाच मोमेंटम मिस नाही होत. पण तुम्ही वन साईड जर ट्रेडिंग करता तर कदाचित हा मूव्ह तुमचा मिस झाला असेल. मग इथे मार्केटने थोडा टाईमपास केला. तुम्ही बघू शकता की कॉल आणि पुटच्या थोड्या थोड्या कॅन्डल्स आलेल्या आहेत. आणि मी जी एंट्री मारली, मी एंट्री इथे मारली कारण माझा व्ह्यू डाऊनसाईड होता आणि मी एंट्री मारली कारण मला असं दिसत होतं की मार्केट खाली येईल आणि थोडंसं बॅक टेस्टिंग वगैरे केलं, त्यामुळे मला वाटत होतं की मार्केट खाली येईल. आणि मी एक आणि दोन लॉटमध्ये करत होती, तर त्याच्यामुळे मी इथपर्यंत प्रॉफिट बुक केलं. मग पाहिलं की मार्केट अजून खाली जात आहे, तर या लेवलवर मी अजून एक लॉट ॲड केला. या लेवलवर या लेवलवर मी अजून एक लॉट ॲड केला आणि थोडे पॉईंट्स इथपर्यंत घेतले. तर या प्रकारे मी पॉईंट्स कॅप्चर केले, पण मी पॉईंट पूर्णपणे कॅप्चर नाही केले. जसं तुम्ही बघू शकता की मार्केट जे आहे ते इथपर्यंत गेलं, तर मी इथपर्यंत तर कॅप्चर नाही केले, पण थोडेफार या रेंजमध्ये मी पॉईंट कॅप्चर केले. आता तुम्हाला मी दाखवते, इन केस तुमच्याकडनं हा मोठा मूव्ह जो आहे, हा जो मोठा मूव्ह आहे हा जर मिस झाला, जर तुम्ही ऑफिसमध्ये काम करता आणि अधूनमधून ट्रेड करत असाल, जर तुमचा हा मोठा मोमेंटम मिस झाला, इथे तुम्ही एंट्री नाही घेतली आणि तुम्ही बघितलं की मार्केट खाली पडत आहे आणि तुमची एंट्री झाली नाही, त्यावेळेस तुम्हाला काय करायचं आहे हे मी तुम्हाला दाखवते.
मार्केटला पूर्णपणे पडू द्यायचं आणि मग जेव्हा एक विक येते, आता तुम्ही बघा ही विक खूप मोठी आहे, जेव्हा अशी मोठी विक येते त्याचा अर्थ आहे की आता जी पॉवर आहे, जी स्ट्रेंथ आहे बेअर्सची, ती थोडी थोडी कमी झालेली आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला दुसऱ्या कॅन्डलचा वेट करायचा आहे. आता हे पाच मिनटाचं चार्ट आहे, तर दुसरी जी कॅन्डल होते त्याची बॉडी या बॉडीला पॅरलल झाली पाहिजे. आता ही बॉडी पॅरलल झालेली आहे आणि इथे हिरवे कॅन्डल आलेली आहे. तुम्हाला कन्फर्मेशन पाहिजे असेल अजून तर मग तुम्ही एका एका कॅन्डलसाठी अजून वाट बघा. आता तुम्हाला दाखवते, ही कॅन्डल झाली, आता मी या कॅन्डल ची वाट बघितली आणि ही पण कॅन्डल आता थोडी या प्रिव्हियस कॅन्डलपेक्षा मोठी झालेली आहे. ठीक आहे, तर तुम्ही काय करायचं, इथे एंट्री घ्यायची या कॅन्डलवर, या कॅन्डलवर तुम्ही एंट्री घ्यायची. ठीक आहे, आणि तुमचा स्टॉप लॉस राहील या कॅन्डलच्या खालचा, हा तुमचा स्टॉप लॉस राहील. आणि मग तुम्हाला काय करायचं आहे, मार्केटला एक स्विंग टॉप बनवू द्यायचा आहे. ठीक आहे, तर आता तुम्हाला मी दाखवते एक स्विंग टॉप कसा मार्केटने बनवलेला आहे. थोडंसं मी याला मोबाईलवर थोडासा प्रॉब्लेम येतो दाखवायला. आता बघा तुम्ही, मार्केटनी हा एक टॉप बनवलेला आहे, हा स्विंग टॉप. ठीक आहे, तर तुम्ही या हिरव्या कॅन्डल्सवर एंट्री मारली तर तुम्हाला टार्गेट कुठे घ्यायचं आहे, या स्विंगच्या टॉपवर. इथे तुम्हाला टार्गेट घ्यायचं आहे. इथे सगळे पोझिशन्स काढून टाका आणि मग थोडंसं मार्केट खाली येत आहे आणि तुम्ही बघू शकता की एक जी कॅन्डल इथे आलेली आहे, ही जी कॅन्डल आहे हिरवी, ही जी हिरवी कॅन्डल आहे, ही हिरवी कॅन्डल जी आहे याचा विक तुम्ही बघा हिरवा आहे, म्हणजेच बुल्सची जी ताकद आहे थोडी कमी होत आहे आणि मग हळूहळू हळूहळू मार्केट या साईडला, खालच्या साईडला थोडंसं गेलं. तर याचा अर्थ काय आहे की एक एक टॉप बनवला मार्केटनी, मार्केटनी एक टॉप बनवला, हा टॉप बनवल्यावर मार्केट थोडा खाली आला. तर आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला इथेच निघून जायचं आहे, जास्त ट्रेड होल्ड नाही करायचा. आणि इथे निघून गेल्यावर आपल्याला हे जे हिरव्या कॅन्डलवर जे पॉईंट्स मिळाले आहेत ते रिव्हर्सल पॉईंट मिळालेले आहेत. म्हणजे एवढा मोठा फॉल दिल्यावर आपण हे एवढे पॉईंट्स आपण कॅप्चर केलेले आहे. या प्रकारे थोडंसं स्मार्टली आपण जर मार्केटमध्ये काम केलं तर थोडंफार प्रॉफिट आपण नक्कीच बनवू शकतो. जर तुम्ही चॅनलवर नवे असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लाईक जरूर करा आणि तुमचे काही प्रश्न असेल तर कमेंट बॉक्सवर नक्की लिहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.